नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे अक्कलकोट येथून. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या प्लस पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ शासन नियोजित तारखेप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक माने साहेब त्याचबरोबर बनसोडे साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. श्री वटवृक्ष मंदिरात समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोलताना इंगळे यांनी प्लस पोलिओ लसीकरण हे वटवृक्ष मंदिरात शासकीय नियोजनानुसार वेळोवेळी आयोजित करण्यात येत असतं. त्या अनुषंगाने यावर्षी देखील पोलिओ लसीकरणाचं आयोजन मंदिरात करण्यात आल्याची माहिती इंगळे यांनी दिली आहे. पुढे बोलताना इंगळे यांनी मंदिरात श्रींच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांच्या लहान मुलांनी व मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या पाल्यांनी या लसीकरणाचा लाभ घ्यावा. कोणतेही बालक पोलिओ लसीकरणास वंचित राहू नये याकरता जे भाविक घर सोडून देवदर्शनाकरता या ठिकाणी येतात त्यांच्या बालकांकरता या ठिकाणी पोलिओ लसीकरणाचं आयोजन करण्यात आल्याचं मनोगत व्यक्त केलंय. वटवृक्ष मंदिरातील ही लसीकरण मोहीम पुढील आठवडाभर चालणार आहे. या उपक्रमास ग्रामीण अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे अंजली खरात, व्ही कोटनूर, सविता बिराजदार, विजयालक्ष्मी लोहार, पल्लवी जाधव, सुप्रिया नाईक, रेश्मा लोणारे, रेश्मा लोणारे कुंभार आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहून परिश्रम घेत आहेत. या लसीकरणाच्या शुभारंभाप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, सागर गोंडाळ, रविराव महिंद्रकर, संतोष जमगे, गिरीश पवार, प्रसाद सोनार आदींसह स्वामी भक्त व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.